नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण ते ट्रॅक्टर बागात लावून दिलं यावानी, तिकडे थोडी जागा कमी होती त्यांची, ट्रॅक्टर नव्हती त्याच्यामुळं ते माल काढत होते, त्याच्यामुळं ट्रॅक्टर आपण हिरो बागात लावून दिला, टेन्शन राहत नाही. आता येऊन जाणार आहे, येऊन जायचं आपल्याला डिझेल टाकायला, डिझेल टाकून घेऊ परत ट्रॅक्टरमध्ये आणि मग जाऊ पुढच्या फील्डवर नांगरायला. ठीक आहे, तर ऑइल पाणी पिऊन घेऊ राहा म्हणजे. ओके, आता तो हे दिवस उगला सकाळी सकाळी मग फ्रेशमध्ये एकदम. देवा ट्रॅक्टर बाहेर काढतोय राडा, आपण जाऊन ते काढून घ्यायला लागेल बाहेरचं, नाही तर तिथे ट्रॅक्टर थांबून जाईल परत. आलोय पंपावर ट्रॅक्टर घेऊन, डायरेक्ट डिझेल टाकून घेऊ, म्हणजे टेन्शन नाही. परत संध्याकाळीच परत दिवस म्हणजे सकाळी टाकायला लागेल, दिवसाला टाकी लागूनच होते आपल्याला. घे पुढे घे, मागे देवाने पा कपडे बिपडे बांधून आणले, कशी टेन्शनच नाही पडतो. ठीक आहे, डिझेल टाकून घेऊ पहिल्यांदा. टाकी फुल झाली आणि देवा गुटखा खातोय आता सकाळी सकाळी. आपण निघू आता जाऊ, आधी लिपकेअर घ्यायचं, चहाचा फरक हे झाला तोंडाने. चला चालू देवाचं नागरायचं इकडं आणि आपण इकडं बसलोय आता थोडे वेळ. आता जेवायला लागेल, परत डबा घ्यायला लागेल किंवा आता जेवण यायला लागेल. चालू इकडं ट्रॅक्टर देवाचं बघू शकता इकडं. चला आता ते त्याच्याकडे जाऊन येऊ, 2 मिनिटं तिकडे जाऊन ट्रॅक्टर दाखवतो. तर इकडं देवा चालू आहे अशा पद्धतीने बघू शकता, चालू आहे खत्री हे तारी महत्व टाइमपास पण हे असे बुडा अडका त्या, ते रूट वेगळं आहे त्याच्यामुळे कसं होतं जेवायचा टाइम शून्य राहिला मला तिथे अवघड आहे. आणि 2-3 दिवस झाले इकडंच आहे, कटाव येतोय मोकार. आणि काय सांगा तुम्हाला, खत्री काम आहे. बागाचा वावर म्हटलं ना तर नाकी नाही येत नागरायला, खरं आहे की नाही? अवघड आहे ना नागरायला. तिकडं भाऊ आहे म्हणून काय अडचण नाही, नाही तर काही ठिकाणी रात्री माणसं ना तर त्रास होतो. झालं जेवायचं जवळपास निम्म झालं नागरायचं, थोडंसं राहिलंय आणि अजून जेवेल नाही मी, मला डोकं दुखू राहिलं, जेवायला लागेल. बघू शकता इकडे शेवग्याचा बाग आहे, शेवग्याच्या शेंगा खाऊन घ्यायचं, तटमध्ये काहीच ठेवायचं नाही. चालू आहे त्याचं. वायर आणली दलिंद्री वायर, ती लावून घेऊ आता. इतकं राहिलंय, इतकं झालंय, निम्म्याच्या पुढे निघाला तू रे.
म्हणून
इकडं 7-7 गॅप.
तो आलाय, राहिले आमचे चार चार गॅप बाकी राहिले, 3 3.5 4 गॅप राहिले. आणि तेवढे तारी बिरीचा खेळ चालू आहे, म्हटलं नको तारीची वाढ व्हायला, लावून देऊ म्हटलं ट्रॅक्टर. एखाद दिवस लेट होईल, पण समजा कोणाला काय दुखापत झाली तर उगाच वाढवायचं काम होतील. तर आता आपण आता रूमवर जाऊन परत आता गाडी काढली, फ्रेश झालो आणि निघालोय. मग आता काहीतरी जेवायच्या हिशोबाने आता काहीतरी खाऊन घ्यायला लागल, झोप लवकर झोपायला लागल आणि सकाळी लवकर उठायला लागल. नाही ते राहील तेवढं काढून, तेवढं लवकर जात आपण घरी जाऊ बघ, तेव्हा तेवढं लवकर काढून घरी जायला लागणार आहे, त्याच्यामुळे लवकर काढून घ्या. लोक गाडीवर चालते नाही, घेऊन टाकू. तर आता तट जेवण केले आम्ही आणि निघालोय आपल्या आपल्या खोलीकडे जायला, रूमकडे जायला जाऊ. आता झोपून घेऊया कसं लवकर, सकाळी उठून लवकर आवरायचंय. आणि तेवढे आपले 3 किंवा 4 गॅप राहिले तेवढं काढून घ्यायचे आणि घरी यायचं आपल्या. त्याच्यामुळे आता लवकर जाऊ घरी आधी, सॉरी रूम आधी आणि आवरून घेऊ. आता रूममध्ये आणि फायनली आपलं आवरून झोपलोय. आता ॲक्च्युली मी झोपलो होतो पण उठलो, कारण की नंतर लक्षात आलं काही व्हिडिओ करायचं राहील आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ आजचा कसा वाटला करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या.